आजऱ्यातील भारतनगरवासियांच्या नशिबी चिखलाचे साम्राज्य. गेली पंधरा वीस वर्षे चिखलात सडत आहे ही वसाहत. आजरा नगरपंचायत प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. आमदार आबिटकरांच्या सूचनेलाही दाखवली केराची टोपली. आजरा शहरातील भारतनगर वसाहतीत चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. याबाबत अर्ज विनंत्या करूनही नगरपंचायत प्रशासनाने त्याकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं आहे. या समस्येचा पाढा वाचून देखील येथील मुख्याधिकारी ढिम्मच आहेत. याबाबत आमदार प्रकाश आबिटकर यांनी या प्रश्नी लक्ष घालण्याची सूचना देऊनही प्रशासनाने त्यास केराची टोपली दाखवली असल्याचं चित्र ठळक आहे. याबाबत आता नेमकी दाद मागायची तरी कोणाकडे आणि करायचे काय, अशी संतप्त प्रतिक्रिया येथील नागरिक पोटतिडकीने करीत आहेत. आजरा शहरातील अनेक वसाहती आता विकासाचे बाळसे धरू लागल्या आहेत, पण शहरातील भारतनगर वसाहत मात्र यास अपवाद ठरली आहे. गेली वीस एक वर्षे येथील नागरिकांनी घरे बांधून वस्ती केली आहे, पण रस्त्यांची मूलभूत सुविधा कोणीही दिलेली नाही. आजरा ग्रामपंचायत असल्यापासून येथील नागरिक मूलभूत सुविधांसाठी अक्षरशः तळमळत आहेत, पण गेंड्याच्या कातडीच्या ग्रामपंचायत आणि आताचे नगरपंचायत प्रशासन त्याकडे संवेदनशीलतेने पाहत नाही. ही सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पावलं उचलत नाही, ही शोकांतिका आहे. सध्याच्या नवीन नळपाणी योजनेने येथील आधीच्या कच्च्या मार्गाची खणणी झाली आहे. त्यातून काढलेल्या मातीने आधीच्या रस्त्यांवर नवा मुलामा टाकला, पण जूनच्या अखेर आठवड्यात सुरू झालेल्या पावसात ही माती चिखल स्वरूपात साठली आहे. त्यामुळे येणे जाणे करताना स्थानिक नागरिकांना कसरत करावी लागत आहे. चिखल आणि पाणी साचल्याने रोगराईचा संभव देखील गडद झाला आहे. या पार्श्वभूमीवर नगरपंचायत प्रशासनाला निवेदन देऊन याबाबत कार्यवाहीची अपेक्षा व्यक्त केली होती, पण त्याकडे दुर्लक्ष झालं. त्यानंतर येथील आमदार प्रकाश आबिटकर यांच्या समवेत झालेल्या शहर समस्या सभेत हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. त्यावेळी आमदार आबिटकर यांनी मुख्याधिकारी आणि प्रशासनाला या वसाहतीला प्रत्यक्ष भेट देऊन समस्या निवारण करण्याच्या सूचना केल्या, पण त्यास वाटण्याच्या अक्षता लावल्या गेल्या असल्याची संतप्त भावना येथील नागरिक आणि कार्यकर्ते मकसूद मानगावकर, तोफिक मानगावकर, इम्रान काकितकर, तोहित मानगावकर, आसिफ काकितकर, अझरुद्दीन शेख, पापा लतीफ, रहीम लतीफ, रब नसरदी, यासीन नाईक, राजेंद्र चौगले, आसिफ मानगावकर, मामदू नसरदी, शिवराज सुतार, युवराज सुतार, सरदार चव्हाण, तोसिफ मानगावकर, विनोद जाधव, संदीप जाधव आदींनी व्यक्त केली.